नमस्कार. चला आज आपण पाहूया गरुड पुराणातील रहस्य, कोणत्या लोकांचे मृत्यू हार्ट अटॅकने लिहिले आहे. चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. जय श्रीहरी. हरिओम मित्रांनो, गरुड पुराणानुसार मृत्यू आणि त्यानंतरचा प्रवास अत्यंत गूढ मानला जातो. हार्ट अटॅक म्हणजेच हृदयविकाराचा झटका किंवा ज्याला आपण अचानक येणारा मृत्यू म्हणतो, त्याबद्दल गरुड पुराणात काही विशिष्ट संकेत आणि कर्माचे फळ म्हणून विवेचन दिले आहे. एका कथेच्या माध्यमातून यामागचे रहस्य समजावून घेऊया. गरुड पुराणातील कथा, अकाली मृत्यूचे रहस्य. एकदा पक्षीराज गरुडाने भगवान विष्णूंना विचारले, हे प्रभू, जगामध्ये काही लोकांचा मृत्यू अचानक का होतो? एखाद्याचे हसते खेळते आयुष्य अचानक हृदय बंद पडल्याने का संपते? भगवान विष्णूंनी उत्तर दिले, गरुडा, मानवाचा मृत्यू हा त्याच्या पूर्वकर्मावर आणि आयुष्यातील दोषांवर अवलंबून असतो. ज्याला आपण आजच्या काळात हार्ट अटॅक म्हणतो, त्याला शास्त्रात अकाली मृत्यू किंवा पाशमृत्यू असेही संबोधले जाते. 1. कोणत्या लोकांचा मृत्यू अशा प्रकारे होतो? गरुड पुराणानुसार खालील कारणामुळे एखाद्याला अचानक किंवा वेदनादायी मृत्यूला सामोरे जावे लागते. अति मानसिक ताण आणि पापभावना. जे लोक सतत दुसऱ्यांचे वाईट चिंततात, कपट करतात किंवा ज्यांच्या मनात सतत भीती आणि ईर्ष्या असते, त्यांच्या शरीरातील प्राणवायू विस्कळीत होतो. यामुळे हृदयावर आघात होऊन मृत्यू ओढावू शकतो. अधर्मी आचरण. शास्त्रानुसार जे लोक आपल्या पालकांचा अपमान करतात, अन्नाचा अपमान करतात किंवा विश्वासघात करतात, त्यांच्या आयुष्यातील पुण्य वेगाने संपते आणि त्यांना अचानक मृत्यूचा सामना करावा लागतो. ऋण म्हणजेच कर्ज बाकी असणे. असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीने लोकांचे पैसे किंवा भावनांचे कर्ज थकवले असेल आणि ते फेडण्याची त्याची दानत नसेल तर यमराज त्याला अचानक खेचून नेतात. 2. मृत्यूच्या आधीचे संकेत. गरुड पुराणात हृदयविकार किंवा अचानक मृत्यू येण्यापूर्वी काही सूक्ष्म संकेत सांगितले आहेत. व्यक्तीला स्वतःच्या नाकाचा शेंडा दिसणे बंद होते. आरशात स्वतःचा चेहरा विकृत किंवा विरहित दिसू लागतो. स्वप्नात वारंवार स्वतःला दक्षिण दिशेला जाताना पाहणे. 3. अचानक मृत्यूचे आध्यात्मिक परिणाम. गरुड पुराण सांगते की ज्यांचा मृत्यू अचानक म्हणजेच हार्ट अटॅकने होतो त्यांची इच्छाशक्ती शरीरातच अडकलेली असते. त्यांना आपले शरीर सोडून जाणे कठीण जाते, कारण त्यांना निवेदन करण्याची किंवा कोणाशी बोलण्याची संधी मिळत नाही. अशा आत्म्यांना शांती मिळण्यासाठी त्यांच्या वारसांनी नारायण बली किंवा विशेष पिंडदान करणे आवश्यक मानले जाते. महत्त्वाचा निष्कर्ष. गरुड पुराणाचा मूळ संदेश हा आहे की जसे तुमचे कर्म असेल तसाच तुमचा अंत असेल. सात्विक आहार, परोपकार आणि ईश्वराचे नामस्मरण करणाऱ्या व्यक्तीचा मृत्यू शांत आणि नैसर्गिक असतो. या उलट वासना आणि क्रोधात अडकलेल्या व्यक्तीला हृदयावर आघात करणाऱ्या मृत्यूला सामोरे जावे लागते. टीप: हे विचार धार्मिक ग्रंथावर आधारित आहेत. आधुनिक वैद्यकशास्त्रानुसार हार्ट अटॅकची कारणे जीवनशैली आणि आरोग्याशी संबंधित असतात. ही माहिती आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळीला शेअर करा. चॅनेलवर नवीन असल्यास आपल्या Bhavikk Bhaktimay या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय श्री हरी लिहा. धन्यवाद.